नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. नुकसान भरपाई वाटपास सुरुवात झाली मित्रांनो. जवळपास चार लाख शेतकऱ्यांना सहाशे पस्तीस कोटी एवढा निधी मित्रांनो वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. तर काय आहे अपडेट, कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे पडत आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता लोकमत या न्यूजपेपरवरती ही बातमी दाखवण्यात आली आहे मित्रांनो. तर जिल्ह्यातील चार पॉईंट बहात्तर लाख शेतकऱ्यांना सहाशे पस्तीस कोटींची नुकसान भरपाई. तर मित्रांनो, ही बातमी आहे बुलढाणा या जिल्ह्यातील मित्रांनो. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील चार लाख बहात्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांनी या पाच या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो तब्बल सहाशे पस्तीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर मंजूर करण्यात आली आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या सातत्यपूर्ण प्र पाठपुराव्यानंतर ही मोठी आर्थिक रक्कम मदत मंजूर झाली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. याबरोबरच मित्रांनो, यापूर्वी विमा कंपनीने केवळ एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले होते. मात्र जिल्ह्यातील अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते. तर या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री जाधव यांनी थेट विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसाठी चर्चा करत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना संपूर्ण दाव्यानुसार रक्कम मिळावी यासाठी मित्रांनो चर्चा केली होती. तर शेतकऱ्यांच्या खात्यावर वाढीव रक्कम जमा होत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळाला का नाही कमेंटमध्ये सांगा व तुमच्या जिल्ह्याचे नावही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, म्हणजे त्या त्या जिल्ह्याची माहिती आम्हाला देण्यास मदत होईल मित्रांनो. तर याचबरोबर मित्रांनो, एकशे साठ दावे हे प्रलंबित आहेत. म्हणजे सध्या राज्य शासनाकडे एकशे साठ दावे प्रलंबित असून त्यासाठी कृषी विभाग व संबंधित मंत्र्याकडे सतत पाठपुरावा करत आहे मित्रांनो. तर ही प्रकरणे मंजूर झाल्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम आणखी वाढवण्याची शक्यता आहे मित्रांनो. कृषी संकट संकटाने त्रस्त शेतकऱ्यांना ही आर्थिक मदत मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. तर पावसाअभावी किंवा निसर्गाच्या अनिष्ट परिणामामुळे पीक उत्पादनात मोठी घसरण झाली होती मित्रांनो. तर ही रक्कम नुकसान भरपाई पडल्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांना एक आधार मिळाला आहे मित्रांनो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ.